Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन एका परत नवीन परत काय बोलती, खूप चुकीचं बोलते मी कॅमेरा ओपन केल्यावर. काय माहीत नाही मला, दोन ते तीन टेक घ्यावे लागतात
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
आणि नंतर मी बरोबर बोलते. तर आता मी परत टेक नाही घेत, मी यामध्येच कंटिन्यू करते. तर स्वागत आहे तुमचं परत एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज ब्लॉग बनवण्याचं रिझन असं आहे की आज माझी Best friend येणार आहे आणि खूप दिवसापासून आमचं चाललं आहे की भेटायचं, बट आम्हाला आमचं टायमिंग मॅच होतच नव्हता. तर फायनली आज आम्ही भेटतो आहे आणि ती घरीच येणार आहे. तिच्यासाठी मी छान जेवण पण बनवलं आहे आणि तिचं पण यूट्यूब चॅनल आहे, म्हणजे तिने दोन तीन वर्षाआधीच यूट्यूब चॅनल ओपन केलं होतं. तर म्हणलं दोन यूट्यूबर आज एकत्र येत आहेत, तर आज व्लॉग करूया
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आणि दिवसभरात आम्ही काय करतो आहे हे तुमच्यासोबत पण शेअर करूया. तर तुम्ही ब्लॉग पुढे कंटिन्यू करा आणि शेवटपर्यंत ब्लॉग नक्की पहा. तर तिच्यासाठी मी जेवण बनवलं आहे, तर दाखवते तुम्हाला मी काय बनवलं आहे. आता तिला आवडतं की नाही माहीत नाही, बट बनव. तिच्यासाठी मी राजमा मसाला बनवला आहे आणि इकडे शिरा बनवला आहे. तर बघूया आता तिला आवडते की नाही. गेली दोन तास मी वेट करते आणि माझी फ्रेंड अजून पण आली नाही. आता दोन वाजत आलेत आणि तिने मला एकचा टायमिंग दिला होता.
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
तर ॲक्च्युली ना ती त्या ह्याच एरियामध्ये आली आहे आणि तिच्या दुसऱ्या एका फ्रेंडकडे थांबली आहे. तिथे थोडा वेळ थांबून मग ती माझ्याकडे येणार होती. तर चला ब कधी येते, मी आता वाट बघतीच आहे. आणि हे असं मागे ब्लर दिसतंय आत्ता बॅकग्राऊंड, तर मी सिनेमॅटिकमध्ये शूट करते. तर म्हणलं बघूया सिनेमॅटिकमध्ये कसं शूट होतं आहे. त्यासाठी मी आत्ता म्हणलं की हा व्हिडिओ सिनेमॅटिकमध्ये घेऊया. तर चला आता ती आल्यानंतर भेटूया परत. आता मी खाली घ्यायला चालले तिला, जस्ट चेकिंग केलं तिने. हे बघा ही आली आणि आता कुठे बघत बघत चालली.
आम्ही जेवण वगैरे केलं आणि तिला जेवण खूप जास्त आवडलं. आणि त्यानंतर आम्ही व्हिडिओबद्दल डिस्कशन करत होतो आणि ती मला छान छान आयडियाज पण देत होती. बराच वेळ गप्पा मारत होतो आम्ही. गप्पा मारून मारून आम्हाला आता भूक लागली होती, म्हणून मग आम्ही Panipuri खायला जायचा प्लॅन बनवला.
दोन दोन साईडला चालू.
तू मागच्या गेटने आली असणार. इकडनं इकडनं आली असतीस ना तू, फ्रंटने आली असतीस.
लक्ष्मी चौक.
तोच जवळ पडून.
हम्म?
तोच.
चलो, बाय बाय, भेटूया परत.
तर जस्ट मी घरी आले आणि ती तिकडनंच घरी गेली तिच्या, कारण खूप लेट झाला होता. आणि आम्हाला जी Panipuri खायची होती ती मिळालीच नाही, आम्ही दुसरीकडेच खायला गेलो. तर असा होता आजचा आमचा दिवस. तर तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटूया परत नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.